City News, वसा जनसेवेचा.
अकोट तालुक्यातील सातपुड्यातील ग्राम जितापूर रुपागड पिंपरी परिसरात शेत शिवारातील झटका मशीनची भुरट्या चोरी करणारी टोळी सक्रिय झाल्याने शेतकऱ्यांमध्ये सध्या मोठी दहशत वातावरण निर्माण झाले आहे. या भागात मागील वर्षी झटका मशीन चोरीचे सत्र सुरू होते. मोठ्या प्रमाणावर बागायती शेती असून पहाडी भागात रात्रीला या परिसरात वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात हैदोस वाढला असून शेती पिकांचे अतोनात नुकसान होत आहे. जितापूर येथील शेतकरी भागवत शहादेव मंगडे यांच्या गट नंबर 99 मधील मंगळवारी दिनांक 13 रात्री अज्ञात व्यक्तीने मीटर पेटीचे कुलूप तोडून झटका मशीन चोरून नेल्याची घटना घडली. गेल्या महिन्यात पॅक गोट्यामधील फोर व्हीलर गाडीचे साईड ग्लास व काचा अशा दोन वेळा फोडण्यात आल्या. या परिसरातील शेतकऱ्यांनी स्वतःच्या पिकांचे संरक्षण म्हणून शेतात चारही बाजूने तार बांधून त्यावर झटका मशीन लावले आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून अज्ञात चोरट्यांकडून शेतातील मीटर पेट्यांचे कुलूप तोडून या झटका मशीन चोरून सपाट्याने घटनामध्ये वाढ झाली आहे. या चोरीच्या घटनांमुळे परिसरातील 8 शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला असून त्यांचे अंदाजे प्रत्येकी 21,000 रुपये व स्प्रिंकलर पाईप व नवजल 15,000 रुपये व बैलगाडी साहित्य व स्प्रिंकलर पाईप असे अंदाजे 35,000 रुपये आर्थिक नुकसान झाले आहे व पिकांच्या संरक्षणाचा प्रश्न सुद्धा गंभीर बनला आहे. रात्रीला बिबट्या, वाघ यांची दहशत वाढल्यामुळे शेताकडे जाणे सहसा टाळले जात असून मागील वर्षी याच शेत शिवारातील प्रफुल्ल मधुकर मंगडे, विठ्ठल नामदेव बहिरे, योगेश हरिभाऊ मंगडे, रामहरी रमेश मंगडे, करण विलास लबडे, गजानन शिंगणे, जितापूर रुपागड येथील सुनलाल सोलकर, मधुकर सोलकर, पाटील श्रीराम भारसाकडे या तिन्ही शेतकऱ्यांचे झटका machine cable, water pump, Pimpri येथील शेतकरी बजरंग राजेंद्र माणकर यांच्या शेतातील बैलगाडी व 15 स्प्रिंकलर पाईप शेतातील झटका मशीन चोरीमुळे शेतकऱ्यांना पुन्हा नवीन झटका मशीन आणून बसवण्यासाठी मोठा खर्च करावा लागला. या वन्य प्राण्यांच्यामुळे पिकांचे नुकसानही होत आहे. या होणाऱ्या चोरीच्या भुरट्या चोरांच्या टोळींचा बंदोबस्त करण्यासाठी हिवरखेड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. या परिसरातील झटका मशीन चोरी करणाऱ्या टोळीला पोलिसांनी रंगेहात पकडून कडक कारवाई करावी व शेतकऱ्याला न्याय द्यावा अशी सर्व शेतकरी वर्ग मागणी करत आहे. यावेळी सिटी न्यूज रिपोर्टर यांनी हिवरखेड अंतर्गत येत असलेल्या पोलीस स्टेशनला शेतकऱ्यांसह ठाणेदार गजानन राठोड यांची मुलाखत घेऊन कारवाईची प्रतिक्रिया नोंदवली. यावेळी जितापूर सरपंच विठ्ठल मंगडे, तंटामुक्ती अध्यक्ष सचिन मंगडे, ऋषी लोणकर यांची मागणी असून संजय शेडके यांनी स्वतः या चोरीच्या प्रकरणाला उलगडा बसण्यासाठी 5001 रुपयाचे बक्षीस जाहीर केले आहे. त्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल असे आवाहन सुद्धा केले आहे.
माझं नाव विष्णू मंगळे. मी जितापूर, तालुका अकोट येथील रहिवासी आहे. आमच्या शेतातील 3 महिन्या अगोदर आमच्या गाडीचे साईड मिरर तोडले आणि आत्ता आता 13 तारखेला आमच्या शेतातील झटका मशीन चोरीला गेली आणि हे याची तक्रार केलेली आहे. आणि काही दिवसापूर्वी आणखी पण बरेच अशा झटका मशीन, कोणाचे पाईप, कोणाचे स्प्रिंकलर असे चोरीला गेले. त्यांनी
माझं नाव रामहरी रमेश मंगळे. मी अकोट तालुक्यातला जितापूर गावातला प्रगणे जितापूर यातला शेतकरी असून माझ्याजवळ 2 एकर शेती आहे. 2 एकर शेती असताना मी गहू पेरत असतो. त्यानंतर माझे नवजल चोरून नेले. नवजल चोरून नेऊन झटका मशीन लावली, झटका मशीन चोरून नेली. असंच चालू आहे आमच्या संघ. आम्ही 2-3 वेळा रिपोर्ट दिले. रिपोर्ट देत असताना काहीच नाही तक्रार त्याच्यावर, फक्त घेऊन घेतात आणि काही आम्हाला फक्त सांग.
पिंपरी येथील रहिवासी आहे. गट क्रमांक 24, अक्षय राजेंद्र मानकर. माझ्या शेतातील गट नंबर 24 चोरोळ खुर्द बैलजोडी साहित्य चोरीला गेले आहे आणि पिंकलरचा पाईप शर्ट चोरीला गेलेला आहे. मी हिवरखेड पोलीस स्टेशनला रिपोर्ट केलेला आहे.
मागील 2 दिवसात आम्हाला आमच्या सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले आणि वन विभागाच्या बफर झोनमध्ये असलेले जे गावे आहेत, जितापूर, शहापूर, रुपागड इथं काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये झटका मशीन चोरी गेल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आपण संबंधित शेतकऱ्यांना बोलवून त्यांची FIR नोंदवलेली आहे आणि या संदर्भात आपले RCC news चॅनलचे जे रिपोर्टर आहेत बेलसरे यांनीसुद्धा आम्हाला स्वतः येऊन या संदर्भात यात चौकशी करण्याबाबत विनंती केली आहे. त्या संदर्भात आपण FIR घेऊन पुढील चौकशी चालू केली आहे. या संदर्भात काही आरोपींना सुद्धा आम्ही चौकशीसाठी बोलावले होते आणि सदरचे गुन्हे आम्ही लवकरात लवकर डिटेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहोत. यापूर्वी जे दाखल झालेले गुन्हे, यापूर्वी जे चोऱ्या झाल्या ते सुद्धा आम्ही बऱ्यापैकी डिटेक्ट केलेले आहेत. तर संबंधित जे विभागात या विभागातील बफर झोनमधील जे शेतकरी आहेत त्यांना आम्ही आवाहन करतो की आपल्या शेताच्या आजूबाजूला कोणी असं कोणी संशयित फिरताना आढळून आल्यास, रात्री बेरात्री असल्यास आम्ही तात्काळ आम्हाला किंवा आपले जे बीट अंमलदार आहेत त्यांना कळवावं. त्या अनुषंगाने आम्हाला लवकरात लवकर आरोपीपर्यंत पोहोचता येईल आणि सदरचे गुन्हे डिटेक्ट करता येईल.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.